सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
नमस्कार, KK Marathi news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय ढालगावमध्ये. आत्ता 5:30 वाजलेले आहेत. या दरम्यान सायंकाळी अजून मतदान प्रक्रियेला अर्धा तास शिल्लक आहे. त्या पार्श्वभूमीवर मतदार राजाने मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. विशेष करून महिला वर्ग मतदान करण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. ही पहिलीच निवडणूक आहे की अत्यंत अटीतटीची व चुरशीची होत आहे. इतकी गर्दी, मताचा वाढलेला टक्का हा चर्चेचा विषय आहे. या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये माजी खासदार संजय काका पाटील विरुद्ध रोहित दादा पाटील अशी निवडणूक होताना आपण प्रामुख्याने पाहतोय. त्यामध्ये प्रत्येकजण आपल्या नेत्याला निवडून आणण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पदाधिकारी प्रयत्न करताना आपणाला दिसून येत आहे. विशेष करून कोणताही अनुचित प्रकार घडू नये, कायदा सुव्यवस्था कुठेही बिघडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलेला आहे. सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास या गावामध्ये 62% मतदान झालेले आहे. मतदान केंद्रावर आत्ता झालेली गर्दी सुमारे 70 ते 75% मतदान ढालगावमध्ये होईल अशी शक्यता आहे. KK Marathi news नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, ढालगाव.